आम्ही आलोय बघा Reliance mall, Zudio, Subhadra mall आणि दुसरं त्याचं नाव आहे रिलायन्स मॉल. हे बघा, आता चालताना दिसतंय का नाही दिसत, कसं दिसतंय काय माहीत बघा. चला, लय पोरींचं चाललेलं, चला चला. खूप दिवसांनी आलोय आम्ही, असं नाही सारखं सारखं येतो, खूप दिवसांनी आलोय. चल डुगू, हात धरी जा, चला. थांब, राहू दे, पप्पा धरते राहत. चला चला. बघा कसा एन्जॉय फुली चाललाय पुऱ्यांचा. हो का? होय, छोटं बाळ कसं चाललंय. ए, इकडून चला ग. हा आलती की बुबी, काय नवीन आली बाई तेव्हा आली असेल मॉलला. पुढे बघा गाडी. चला मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.